खरे म्हणजे मरण जन्म काही नाही. कुठेही कोणाला माझ्याकरिता मी पाहिजे आहे, पण हे असे काय आहे? सत्तात्मक सत्तेने कोणाला ब्रह्मदिकांनाही बस्ती नाही. मुख्य मिथ्या गोष्ट काय आहे? आपण आहोत ही जाणीव, ती पंचभौतिक आहे. सर्व मिथ्या आहे असे कळल्यावर जे काय कराल ते मिथ्याच, कारण तुला सत्तात्मक सत्ता नाही. सर्व शून्य आहे, पण ते खोटे आहे. तुम्ही काय हवे ते करा, पण त्याचा काही उपयोग नाही. काय कराल ते तुमच्यासाठी, पण तुम्हीच तुमच्या हाती नाही. हे असे तुम्हाला इथेच ऐकायला मिळणार. बाकी सर्व कर्माचरणात गुंतवून ठेवतात. जगातले मोठे मोठे लोक त्या त्या काळी प्रसिद्ध होते, ते आता आहेत का? शोधून मिळतील काय ते? निर्माण झालेले सर्व खोटे आहे. जे नव्हते ते पुन्हा नव्हते होते. ज्यांना जगायचे आहे नि काय काय मिळवायचे आहे त्यांना हे ज्ञान उपयोगी नाही. ज्यांना स्वरूपच जाणायचे आहे त्यांनाच हे ज्ञान फायद्याचे आहे. तू आहेस हे तुला कळतंय व ते तुला पाहिजे, म्हणून तुला बायका मुले व इतर अनेक गोष्टी हव्यात. तुम्ही सर्व इच्छा वासना भीती टाकलीत तर तुम्ही तुम्हाला स्पष्ट दिसाल आणि साष्टांग नमस्कार घालाल. तुम्ही तुमच्यावर केलेले प्रेम नाही, ते निर्माण झाले आहे. तुला तो कळतोस ते पाहिजे, पण ते सहन होत नाही. ते सहन होण्यासाठीच इतर सर्व गोष्टी करता. स्वतःकरता तू काय करतोस? तेच जन्मले, तेच ब्रह्म, तेच मरते नि तेच सर्व. तुला वाटतंय की मी करतो, तुला तू आहेस हे कळतंय, हेच भांडण आहे. आपण आहे कळतंय याचे ज्ञान होण्याकरता प्राण शुद्ध करावा लागतो व इतर उपासना, नामस्मरण इत्यादी करावे लागते. प्राण शुद्ध झाल्यावर ज्ञानप्राप्ती होते आपली आपणाला. मग आपली आपल्यांवर गरज संपली. इतर सर्व व्यवहार आपोआप चालू असतो. दृश्यामध्ये दृश्य आपण असल्याची जाणीव, अदृश्यामध्ये अदृश्यही आपण असल्याची जाणीव. नुसते ज्ञान झाले की अहंकार बलावतो. पुन्हा या ज्ञानाचे अज्ञान झाले पाहिजे, मग उरते शुद्ध विज्ञान. अखिल जगाचा भोगता कोणी आहे काय? त्याचा काय उपयोग आहे? कशाकरिता काय जरी असले तरी मी तिथे असलो पाहिजे की नाही? माझी हजेरी म्हणजे काय? पण माझी हजेरी असेल तरच जग असेल. हा मी म्हणजे व्यक्ती नसून शुद्ध जाणीव या अर्थाने आहे. जगामध्ये तुम्ही सर्वप्रथम काय करता? तुम्ही असल्याची जाणीव सांभाळायला मागता, मग सर्व गोष्टी. ज्ञानामध्ये ब्रह्मांड काया आहे. नमुना स्वप्नांचा घ्या. तुमच्या समाधानाकरता शब्द वापरता. खरे म्हणजे मरण जन्म काही नाही, फक्त जाणवते ते जाणवण्याचे बंद होते इतकेच. पंचभूतांच्या रसामध्ये कळतेपणाचे बीज आहे. तुला देव पाहिजे, तुला तो कळतोस ते सांभाळण्यासाठी. मी कोण हा प्रश्न विचारून शोधायला जाणार, पण हा प्रश्न विचारणारा नसेल तर कोण कोणाची चौकशी करणार? परमात्म्याच्या ठिकाणी मी कोण, तू कोण हे प्रश्न बाह्यात आहेत.
परब्रह्म आहेचा पुरावा तू असल्याची जाणीव आहे. एवढी आठवण जरी तुम्ही रोज चोखाळली तरी पुरे. तुम्ही असल्याची जाणीव परमात्मा असल्याचा प्रत्यक्ष पुरावा आहे. तुमची जाणीव हे जातीवंत प्रेम आहे, जातीवंत भक्ती आहे. हिच्यावर प्रेम करा, मग कळतेपणामुळे जाणवणारे सुख दुःख जाणवणार नाही. माया म्हणजे आत्मप्रेम. तसेच माया म्हणजे जे दिसते भासते ते नसते. करुणा कारुण्य या त्या त्या क्षणापुरत्या अवस्था आहेत. जगात आत्मप्रेमा इतका दुसरा मोह नाही. ही मूळ माया, मूळ मोहिनी. आत्मप्रेम तुम्हाला निर्माण झाले आहे, त्याचे दर्शन जग आहे. स्वपण आठवले की जगाचा जन्म होतो, स्वपण विसरले की जगाचा लय होतो. मरत बिरत नाही कोणी. आत्मज्ञानाशी जोपर्यंत तुम्ही समरस होत नाही तोपर्यंत तुमच्या गरजा आणखी आणखी वाढत जाणार. सगळ्या देहाकृती दिसतायत, त्या पंचभूतांच्या आकृती आहेत. त्या आकृती पंचभूतेही करत नाहीत, सर्व आपोआप होतात. पुण्यवान स्वर्गात गेला, पण गाढव, उंदीर इत्यादी प्राणी कुठे गेले? पंचभौतिक देह पडल्यावर सर्वांची एकच स्थिती. ईश्वराची शेंडी आणि पाय दोन्ही तुमच्याकडे आहेत. तुम्ही असल्याच्या जाणीव रूपाने इतर दुसरे जे काही कराल ते श्रमच होतील. तुम्ही असलेले ज्ञान निराकार आहे, पण तुम्ही तुम्हाला ध्यानात ठेवता ते आकार म्हणून. निशंक होऊन आत्मप्रेमाला भजा.